अल्पवयीन मुलीच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी आयोगाचे निर्देश, प्रशासनानं गंभीरतेनं तपास करावा, धर्मपाल मेश्राम यांची मागणी. भद्रावती तालुक्यातील चोरा गावातील 14 वर्षीय अल्पवयीन मुलीच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाची चौकशी अतिशय गंभीरतेनं करून अहवाल सादर करण्यात यावा, असे आदेश अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी दिले. विश्रामगृह इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी सांगितलं की, 20 मार्च 2025 रोजी घडलेली ही घटना दुर्दैवी आहे. अद्याप आत्महत्या की हत्या हे स्पष्ट झालेलं नाही. मृत मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून, प्रकरणात दिरंगाई झाल्याचं आयोगाच्या निदर्शनास आलंय. मेश्राम यांनी सांगितलं की, मृतक मुलीच्या पालकांकडून तसेच संबंधित यंत्रणांकडून सविस्तर माहिती घेतली आहे. आरोपी म्हणून संशयित असलेल्या 9 जणांवरील चौकशीचा तपास वेगानं व सखोलपणे व्हावा. या 9 जणांचे call details, social media chats, CDR यांची सखोल छाननी करावी, असे निर्देश त्यांनी दिले. या प्रकरणात प्रशासनानं गंभीरपणे लक्ष दिलेलं नसल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. SC ST आयोगाचा दौरा ठरलेला असूनही जिल्हा प्रशासनानं कोणतीही पूर्वतयारी केलेली नाही, ही बाब अत्यंत खेदजनक आहे, असंही मेश्राम म्हणाले.
1.5 महिने.
चला.
मेश्राम साहेब, तुम्ही आज स्पेशल घटनेसाठी आला होतात आणि तुमचे काय फाइंडिंग आहे, काय नाराजी आहे तुमची चंद्रपूरचे जिल्हा प्रशासन?
भद्रावती तालुक्यातल्या चोरा या गावी एका 14 वर्षाच्या पोरीची बलात्कार होऊन तिची हत्या की आत्महत्या आत्ता संशयास्पद आहे. जर PM report असं म्हणतो की तिची हत्या, तिचा जो मृत्यू आहे तो पाण्यात बुडून झाला. जर तिचा मृत्यू पाण्यात बुडून झाला तर तिच्या नाकातून तोंडातून रक्त येण्याचं काय कारण आहे, हे मला संशयास्पद वाटते. आणि त्यामुळे मी ज्या कोणी PM केलेला आहे, पोस्टमॉर्टम केलेला आहे, त्या समितीच्या प्रमुखांना आयोगाच्या समक्ष बोलावणे धाडलेलं आहे. त्याच पद्धतीनं पोलीस तपासामध्ये अनेक पद्धतीचा लॅकुना राहिलेला आहे. मृतक मुलीच्या आईनं ज्या 9 जणांवरती संशय व्यक्त केलेला आहे, या सगळ्यांच्या टेलिफोनचे CDR, आरोपीचे CDR, मुलीचे CDR आणि या सगळ्यांचे चॅटबॉक्स हे देखील तपासण्याचे निर्देश मी पोलीस विभागाला, इथल्या जे IPS अधिकारी आहेत त्यांना दिलेले आहेत. त्याचप्रमाणे महिला बाल कल्याण अधिकाऱ्यांनी आणि जिल्हा प्रशासनानं आत्ता मागच्या संपूर्ण आर्थिक वर्षामध्ये पोक्सोच्या घटनांमध्ये, ॲट्रॉसिटीच्या घटनांमध्ये किती घटना त्यांच्या मिळालेल्या आहेत त्याचा तपशीलवार अहवाल, त्यांना रिलीज केलेली मदत याचा देखील अहवाल आढावा मी आजच्या बैठकीत सांगितलेला आहे. माझी अडचण अशी आहे किंवा मला दुःख असं आहे की आयोग इथे येणार होता हे माहिती असताना देखील जिल्हा प्रशासनानं तशा पद्धतीची कोणतीही तयारी दाखवलेली नाही. ही माझ्यासाठी अत्यंत दुर्दैवी बाब आहे. ती आमच्या नाराजीचं कारण आहे.
मदत त्या संदर्भामध्ये पॉक्सोच्या नक्की काय काय झालेलं आहे, किती मदत अपेक्षित आहे, किती प्रकरण प्रलंबित आहे, काय माहिती दिली?
पोलीस प्रशासनानं जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडे त्याची शिफारस करावी आणि त्याचं तपासणी करत 3 लक्ष ते 10 लक्ष रुपयापर्यंतची मदत जिल्हा महिला बाल कल्याण अधिकाऱ्याच्या मार्फत ती करावी, अशा पद्धतीची कायदेशीर तरतूद आहे. परंतु दुर्दैव असं आहे की अशा कोणत्याही पद्धतीची आकडेवारी आत्ताच्या घडीला जिल्हा प्रशासनाकडे उपलब्ध नाही.